पंढरीनाथ भगवान की जय, बोल भवानी की जय. नमस्कार मैत्रिणींनो, तुम्हा सगळ्यांना नवरात्राच्या शुभेच्छा. मी देवीचं पद स्वरचित म्हणत आहे. तुम्हाला आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार, धन्यवाद. क्षणा क्षणाला आठवण येते आईची, क्षणा क्षणाला आठवण येते आईची. अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची, अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची. या ग देवीचा उत्सव है लय भारी, अंबा नेसली हिरवी पैठणी भरजारी. तिच्या चोळीला टिकल्याही चमचम करी, तिच्या चोळीला टिकल्याही चमचम करी. आई बैसली येऊन भजनाची, गोडी लागली आईच्या भजनाची. क्षणा क्षणाला आठवण येते आईची, अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची. क्षणा क्षणाला आठवण येते आईची, अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची. लाल कुंकवाचा टिळा लाविला कपाळी, टिकली हळदीची सुंदर दिसे कुंका खाली, टिकली हळदीची सुंदर दिसे कुंका खाली. गुलाल भरला ग भरला भांगात, गुलाल भरला ग भरला भांगात. बिंदी लाविली लाविली सोन्याची, बिंदी लाविली लाविली ग सोन्याची. क्षणा क्षणाला आठवण येते आईची, क्षणा क्षणाला आठवण येते आईची. नव दिवसाचे बाई हे नवरात्र, अंबाबाईच्या पूजा आरतीचा थाट. घेऊ दर्शन दर्शन अंबाबाईचं, खणा नारळाने भरते तिची ओटी, खणा नारळाने भरते आईची ओटी. नक्षणा क्षणाला आठवण येते आईची, क्षणा क्षणाला आठवण येते आईची. चंद्र चकोर चकोर झाली रात्र, अंबाबाईचा अष्टमीचा होम होत. पुरणपोळीचा नैवेद्य दाखवूयात, पूजा करूया करूया माळ परडीची, पूजा करूया करूया माळ परडीची. क्षणा क्षणाला आठवण येते आईची, क्षणा क्षणाला आठवण येते आईची, क्षणा क्षणाला आठवण येते आईची. अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची, अश्विन महिन्यात आई आली तुळजापूरची, क्षणाक्षणाला आठवण येते आईची. बोल भवानी की जय, पंढरीनाथ भगवान की जय. नमस्कार मैत्रिणींनो.